मैत्रिणींनो, नेहमी उपासाला काय करायचं हा प्रश्न असतो. सारखं सारखं साबुदाणा खिचडी किंवा बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतो. तर त्यासाठीच आज मी बनवणार आहे उपवासाचे suranache aappe. नमस्कार, मी अमृता, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं recipes kattaमध्ये. तर suranache aappe करण्यासाठी मी इथे सुरण शिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो स्मॅश करायचा, पूर्ण बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो एकजीव होण्यासाठी मदत होते. त्यानंतर त्यात मी दही घालणार आहे. थोडंसं दही होतं म्हणून मी ते घातलंय, नसेल तरी चालेल, दही नसलं तरीही चालेल. आणि त्यानंतर मी साबुदाणा भिजत घातलेला होता रात्री, नेहमीसारखाच थोडासा साबुदाणा, जास्त नाही लागत. आणि मिरची घातली आहे मी इथे, आणि जिरा पावडर आणि दाण्याचं कूट, आणि त्यानंतर जो साबुदाणा भिजवलेला होता तो घालायचा. थोडासा स्मॅश केला तरीही चालेल. आणि त्यात चवीनुसार मीठ घालायचं. आणि आवडत असेल तर दह्याच्या ऐवजी लिंबाचा रस तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर या मिश्रणाचे असे गोल आकाराचे आप्पे आपण बनवून घ्यायचे. आणि त्यानंतर आप्पे पात्राला थोडंसं तूप लावून, तुम्ही तेल चालत असेल तुम्हाला उपासाला तर तेल घातलं तरीही चालेल, तर मी ते तूप घातलंय. आणि त्यानंतर हे आप्पे ठेवून द्यायचे आणि त्यावर झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचे. हे आप्पे खूप छान होतात. मी suranache aappe पहिल्यांदाच केलेत, पण बटाट्यापेक्षा सुरण कधीही चांगला, त्यामुळे मी suranache aappe केलेत आणि खूपच छान होतात, टेस्टी होतात. थोडासा वेगळा प्रकार उपवासासाठी. तर अशा प्रकारे झाकण ठेवून एका बाजूने भाजून घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर हे बघा, असे आपले आप्पे तयार आहेत. तुम्ही हे आप्पे नक्कीच ट्राय करा उपवासासाठी आणि आवडले असतील.